हा आजचा जो दिवस आहे, हा आजचा दिवस भारतासाठी लक्षात घ्या खूप मानाचा महत्त्वाचा दिवस आहे. कारण तुम्हा सर्वांना माहीत आहे की ज्या संविधानानुसार आपला देश चालतो, संविधानातील ज्या कलमानुसार कारभार राज्याचा देशाचा चालत असतोय, त्या संविधानाचे निर्माते, संविधानाचे शिल्पकार आणि संविधान निर्मितीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लक्षात घ्या आपल्या देशाचं संविधान लिहिलं. असे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लक्षात घ्या जो पीडित मागास वर्ग होता, या मागास वर्गाला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लक्षात घ्या जो वंचित समाज होता त्या समाजाला त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून दिलेले आहेत. त्याचबरोबर लक्षात घ्या जे कामगार आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, या सर्वांना त्यांच्या अधिकार आहेत ते अधिकार आणि हक्क प्राप्त करून दिलेले आहेत. संविधान निर्मितीमध्ये तर त्यांचा सिंहाचा वाटा होताच, याशिवाय त्यांनी अनेक पुस्तकं, ग्रंथ लिहून देखील लक्षात घ्या त्यांनी समतेचा पुरस्कार केलेला आहे. म्हणजे सर्व मानवजाती एक समान आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, जो वंचित वर्ग होता लक्षात घ्या, मागास वर्ग होता की ज्यांच्यावरती सातत्याने अन्याय अत्याचार होत होता, त्याविरोधात त्यांनी लढा दिला. त्यातूनच त्यांनी लक्षात घ्या 14 तळ्याचा सत्याग्रह केलेला आपल्याला पाहायला मिळतो. असे महामानव असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशासाठी केलेलं कार्य हे खूप अतुलनीय आहे, लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं आहे. आणि या त्यांच्या कार्याचा आज आपण इथं कार्याबद्दल किंवा त्यांच्या कामाबद्दल आज त्यांच्या प्रतिमेसमोर आपण नतमस्तक व्हायचं आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरील मान्यवर, मुख्याध्यापक, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.